सण दिवाळीचा, आनंददायी क्षणांचा, नात्यातील आपुलकीचा उत्सव हा दिव्यांचा. नांदेड उत्तर मतदारसंघाचे उद्धव ठाकरे गट शिवसेनेचे माजी शहर प्रमुख गौरव रामकिशनराव कोटगिरे यांच्या वतीनं नांदेड शहरातील सर्व जनतेला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली. शुभेच्छुक गौरव रामकिशनराव कोटगिरे, नांदेड.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. भारतीय जाहिरात विश्वातील सर्वोच्च नाव सुप्रसिद्ध ॲड गुरु पियुष पांडे यांचं निधन. संरक्षण दलाच्या तिन्ही दलांसाठी 79,000 कोटी रुपये जाहीर. दोष नसताना डॉक्टरांवर हल्ले, खालच्या पातळीची टीका सहन केली जाणार नाही, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं मत. आणि पुण्यात चारित्र्याच्या संशयावरून झालेल्या वादातून पत्नीनं पतीचा गळा आवळून केला खून. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. भारतीय जाहिरात विश्वातील सर्वोच्च नाव सुप्रसिद्ध ॲड गुरु पियुष पांडे यांचं शुक्रवारी निधन झाले. ते 70 वर्षाचे होते. त्यांच्या निधनानं भारतीय जाहिरात क्षेत्रावर शोककळा पसरली असून एका युगाचा अंत झाल्याची भावना व्यक्त होतीये. जाहिरात क्षेत्रातील त्यांचं योगदान अमूल्य आणि अतुलनीय मानलं जातं. भारताच्या तिन्ही सैन्य दलांना अधिक शक्तिशाली आणि आधुनिक बनवण्यासाठी संरक्षण मंत्रालयानं एक मोठा निर्णय घेतलाय. लष्कर, नौदल आणि हवाई दलासाठी तब्बल 79,000 कोटी रुपयांच्या संरक्षण प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. या अंतर्गत नाग क्षेपणास्त्र, ॲडव्हान्स टॉर्पेडो आणि सुपर रॅपिड गन यांसारखी अत्याधुनिक आणि घातक शस्त्रे खरेदी केली जाणार असून यामुळे देशाच्या संरक्षण क्षमतेत मोठी वाढ होणार आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी वैद्यकीय हल्ले आणि व्यक्तिगत टीकेवर स्पष्ट मत व्यक्त केलंय. दोष नसताना डॉक्टरांवर हल्ले होत आहेत आणि यावर कठोर पावले उचलणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी कुणालाही त्रास न देणं गरजेचं असल्याचं त्यांनी अधोरेखित केलंय. पुण्यात एका व्यक्तीनं खालच्या पातळीची टीका केली, पण लोकांनी त्याला मतदानातून घरी बसवलंय. सत्यता तपासा, मग बातम्या करा, कोणालाही सोडू नका, पुरावे असतील तर कारवाई करा, असं मत मोहोळ यांनी व्यक्त केलंय.
तर दोन पोलीसवाले आहेत जे तिच्यावर बलात्कार करत होते. चार चार वेळेस तिच्यावर बलात्कार करण्यात आलेला आहे. तिला पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यास भाग पाडण्यात आलेलं होतं, फोर्स केलं जात होतं, असे आरोप करत थेट तिने टोकाचा पाऊल उचलत आत्महत्या केली.
हे खूप गंभीर आहे. जस्ट मला ही आत्ता हीच बातमी समजली, तर हे खूप दुर्दैवी आहे, खूप गंभीर आहे. मला असं वाटतं की संबंधित पोलीस यंत्रणा आणि या सगळ्या ह्याच्यातली ताबडतोब त्याची कार्यवाही झाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री याच्यामध्ये लक्ष घालतीलच, माझी त्यांनाही मागणी आहे की ताबडतोब या विषयामध्ये संबंधित आरोपी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्यांना कुठल्याही प्रकारचं कुणालाही सोडलं नाही पाहिजे, या प्रकारची भूमिका आहे. निश्चितपणे हे झालेलं दुर्दैवी आहे. या महाराष्ट्रात हे असं घडणं निश्चितपणे योग्य नाही.
डॉक्टरांवर अशा पद्धतीने फोर्स होतात हे बरेचदा समोर आलेलं आहे. डॉक्टरांवर कदाचित काही काही वेळी हात
नाही, अनेक ठिकाणी असे प्रकार मागे डॉक्टरांवरच्या संदर्भात तुम्ही जे म्हणालात ते होत आहेत. तर डॉक्टरांना सुद्धा सुरक्षा मिळाली पाहिजे, डॉक्टरांना संरक्षण मिळालं पाहिजे. त्या संदर्भातल्या कायद्याच्या विषयात सुद्धा मी माहिती घेतो की नेमकं काय झालं, कारण याच्यावरती एक गांभीर्याने विचार सुरू आहे. मी नक्कीच राज्य सरकार असेल, केंद्र सरकारला असेल, या माध्यमातून याच्यावरती निश्चितपणे भविष्य काळात सुद्धा डॉक्टरांना संरक्षण दिलं पाहिजे. हॉस्पिटल्स असतील, डॉक्टर्स असतील, कधीतरी वेळा असं होतं की एखादा रुग्ण दगावला, एखादा पेशंट गेल्यानंतर दोष नसताना सुद्धा काही वेळेला डॉक्टरांवरती हल्ले होतात, हॉस्पिटल्स वर तोडफोड केली जाते. तर निश्चित हे पुढच्या काळात होऊ नये याच्यासाठी निश्चितपणे मी स्वतः जातीनं लक्ष घालेन की याच्यामध्ये काय करता येण्यासारखं आहे. पुण्यातली सुद्धा आमची जी IMA या संदर्भात IMAचे काही डॉक्टर सुद्धा मला मागे भेटले होते. या विषयात डॉक्टरांवरती होणारे हल्ले आणि या संदर्भात काहीतरी कायद्यामध्ये ठोस काही प्रावधान असलं पाहिजे याचा विचार निश्चितपणे करण्यात येईल. मी आश्वस्त करतो की मी त्याच्यामध्ये नक्की काम करेन.
चारित्र्याच्या संशयावरून झालेल्या वादातून पत्नीनं पतीचा गळा आवळून खून केलाय. चिंचवड पोलीस ठाणे हद्दीतील माणिक कॉलनी लिंक रोड परिसरात आज पहाटे हा प्रकार घडलाय. सामाजिक कार्यकर्ते नकुल आनंद भोईर यांचा त्यांच्या पत्नीनं गळा आवळून खून केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. ही घटना पहाटे अंदाजे 2:30 ते 2:45 या दरम्यान घडली असून आरोपी पत्नी चैताली नकुल भोईर हिला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राज्यासह देशभरामध्ये प्रसिद्ध असलेल्या काटेबारास यात्रेला आता सुरुवात झाली आहे. तीर्थक्षेत्राचा ब दर्जा असलेल्या ज्योतिर्लिंग मंदिरात पहाटे मानाचे पाटील आशिष आणि पल्लवी निगडे यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात आली आहे. भाविकांकडून हजारो समया पुढील 12 दिवस अखंड तेवत ठेवण्यात येणार आहेत. या काळात गुळूंचे नीरा आणि परिसरातील हजारो शिवभक्त गोडाचे उपवास करतायत. रोज रात्री पालखीची मिरवणूक काढली जात असून युवक अनवाणी छबिना खेळतात. मुख्य यात्रा 2 नोव्हेंबर रोजी कार्तिक द्वादशीला पार पडणार असून कार्तिकी पौर्णिमेला हजारो दिव्यांच्या प्रकाशात यात्रेची सांगता होणार आहे. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा NewsUncut.
सर्वप्रथम NewsUncut वृत्तवाहिनीच्या प्रेक्षकांना आणि तमाम प्रतिनिधींना माझ्याकडून दीपावलीच्या अतिशय मनपूर्वक शुभेच्छा. आणि गेल्या 2 वर्षापासून NewsUncut वृत्तवाहिनी ही लोकांच्या अडीअडचणी आणि जे अन्याय अत्याचार या भागामध्ये घडत असताना हे सर्व दाखवण्याचं काम करते, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करते. त्यामुळं खरं तर NewsUncut वृत्तवाहिनीचे आपण सर्वांनी सर्व जनतेनं न्यूज अनकट वृत्तवाहिनीचे आभार मानले पाहिजे आणि न्यूज अनकट वाहिनीला सुद्धा शुभेच्छा दिल्या पाहिजे. त्यामुळं माझ्या सर्व तमाम न्यूज अनकट वाहिनीच्या माध्यमातून तमाम जनतेस दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि पुनश्च एकदा प्रतिनिधी आणि प्रेक्षकांना मनपूर्वक शुभेच्छा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. दिवाळी सणानिमित्त एकमेकांना फराळ देणं, एकमेकांकडे फराळाला जाण्याची परंपरा आजही कायम आहे. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौकात सर्व धर्म समतेचा लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू लोकोत्सव समितीच्या वतीनं सण एकोप्याचा दिवाळी फराळ आपुलकीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, आमदार सतेज पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आपुलकीच्या फराळाचा कार्यक्रम हा पार पडलाय.
दिवाळी खरं म्हणजे हा सण सर्वांसाठीच आहे. सर्व धर्मातले, सर्व जात पात कोणी वेगळी वेगळी जरी असली तरी ते दिवाळी करतात. सगळ्यांना, समाजातले सगळ्या घटकांना एकत्र आणून सण करतात. कुठं काही अडथळा नसतोय. आणि एक प्रतीक आहे, शाहू महाराजांनी, शिवाजी महाराजांनी शिकवल्याप्रमाणे आपल्याला धर्मनिरपेक्ष वातावरण निर्माण कसं करायचं हे त्यांनी शिकवलं आहे आणि त्याच्या आधारे आपण इथेही सगळ्यांनी मिळून एकत्र दिवाळीचा फराळ आज इथं केलेला आहे. त्याबद्दल संयोजकांना माझे मनपूर्वक अभिनंदन व आभार.
दिवाळी आणि छठ पूजेसाठी मध्य रेल्वे 25 ऑक्टोबर 2025 रोजी एकूण 13 विशेष गाड्या चालवणार आहे. महाव्यवस्थापक विजय कुमार यांनी प्रवाशांना याबाबतची माहिती दिली आहे. प्रत्येक गाडीची संरचना वातानुकूलित शयनयान व सामान्य वर्गांसह गार्ड ब्रेक व्हॅनसह आहे. काही गाड्या अनारक्षित असून प्रवाशांना वैध तिकिटासह प्रवास करण्याचं आवाहन करण्यात आलंय. आरक्षण सर्व संगणीकृत आरक्षण केंद्राद्वारा आहे. www.irctc.co.in वर उपलब्ध आहे. संपूर्ण वेळापत्रकासाठी नेट्स ॲप वापरता येईल.
सभी अपने जो यात्री हैं उनकी सुविधाओं के लिए प्रयासरत है और भारतीय रेल लगभग 12,000 ट्रिप्स चला रहे हैं, स्पेशल ट्रिप्स चला रहे हैं इस फेस्टिवल रश के दौरान, जिसमें कि पुणे जो है उसमें 1052 ट्रिप पुणे, डिफरेंट बिहार, दिल्ली, आपका even within the Maharashtra also and UP के लिए चला रहे हैं, ताकि यात्री जिनको दिवाली, छठ, भैया दूज, गोवर्धन मनाने जाना है वो अपने सेफली जो है अपने घर पहुंच सके। उनके लिए हमने होल्डिंग एरिया भी बनाया है। इस समय शुरुआत में हमने 6000 स्क्वायर फीट का होल्डिंग एरिया बनाया था, जिसको हमने बाद में 21,000 स्क्वायर फीट कर दिया, साथ ही जिससे कि सारे जितने पैसेंजर्स हैं उनको हम सही से एकोमोडेट कर सके। उनके लिए पानी, उनके टॉयलेट और उनको रहने मतलब बैठने की सुविधाएं प्रदान की हैं। उनको हम एक योजनाबद्ध तरीके से उनको हम सेफली जो है क्यू करके ले जाते हैं, ट्रेन में बैठाते हैं, एक एक ट्रेन में बैठाते हैं। हमारे आरपीएफ, हमारे कमर्शियल के 250 से ज़्यादा स्टाफ जो है इसी काम में लगे हुए हैं। 24 घंटे हमारे अधिकारी भी लगे हुए हैं और हमारी सबका प्रयास ये है कि जितने यात्री आ जाते हैं उनको सही तरीके से हम ट्रेन में बैठाकर उनके घर भेज सकें।
भंडाऱ्यातील सर्व मोबाईल आणि व्हॉट्सअॅप ग्रुप सर्व्हिलन्सवर टाकले असून सर्वांवर बारीक करडी नजर राहणार आहे. पक्षात बंडखोरी करणाऱ्यांना नेत्यांचे दरवाजे 5 वर्षांसाठी बंद होतील असं वक्तव्य महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. भंडारा भाजपच्या वतीनं दिवाळी स्नेह मिलन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आगामी पालिका निवडणुकीच्या अनुषंगानं कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना बावनकुळे बोलत होते.
आपल्या पक्षाची इज्जत पणाला लागली असताना एक जरी कार्यकर्त्यांनी बदमाशी केली, पंकज भरणे आणि मी 5 वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवून घ्या. ना भरणे आपल्या घरी, ना पंकज, आणि मी यादी पोलिसांकडे मागवणार, आपले सर्व्हिलन्स पण टाकणार. तसे भंडाऱ्याचे सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण टाकले आहेत. कोण काय बोलतो कोणत्या व्हॉट्सअपवर. तुम्हाला काय वाटतं, तुमचे व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्सवर नाही? कोण काय व्यक्त होतं आम्हाला माहित नाही.
जालन्याच्या अंतरवाली सराटीत 2 नोव्हेंबर रोजी शेतकरी नेते आणि शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी ही तातडीची बैठक बोलावली आहे. शेतकरी कर्जमाफी आणि शेतकऱ्यांच्या इतर विविध प्रश्नांबाबत मनोज जरांगे मोठं आंदोलन उभं करणार आहेत. या शेतकरी आंदोलनासंदर्भात चर्चा करण्यासाठी ही बैठक बोलावली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याशिवाय कोणीही मागे हटायचं नाही असं म्हणत शेतकऱ्यांसाठी ही ऐतिहासिक लढाई होणार असं जरांगे म्हणाले.
सगळ्यांना जय शिवराय. आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आज आपण पत्रकार बांधवांना एकत्र येऊन सांगायचं ठरवलं की महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना आणि शेतकऱ्यांच्या सगळ्या नेत्यांना ही माहिती व्हावी म्हणून आपण आज पत्रकार बांधवांच्याच माध्यमातून त्यांच्यापर्यंत निमंत्रण देत आहोत. येत्या 2 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता आंतरवाली सराटीत आपण एक अगोदर आंदोलन उभा करायच्या अगोदर प्रमुख व्यक्तींशी चर्चा करायची ठरवली. शेतकरी संघटनेचे महाराष्ट्रात असणारे सगळे अध्यक्ष त्यांचे पदाधिकारी, शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर असणारे तज्ज्ञ, अभ्यासक, त्यांचे काही ग्रुप असतील तर या सगळ्या बांधवांना आग्रहाची विनंती आहे की तुम्ही 2 नोव्हेंबरला रविवारी आंतरवाली सराटी इथे या. आपल्याला शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ऐतिहासिक असं प्रचंड मोठं त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलन उभा करायचं.
इंदापूरच्या भिगवण परिसरात भीमा नदी पात्रात कृष्णा रजपूत आणि युवराज नागरे या मच्छीमारांना तब्बल 25 किलो वजनाचा कटला जातीचा मासा सापडलाय. भिगवणमधील मासळी बाजारात त्याला प्रति किलोसाठी 180 रुपये बाजारभाव मिळालाय. मागील वर्षभरात राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या विशेष प्रयत्नांतून उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात भीमा नदी पात्रात 2 कोटी मत्स्यबीज सोडण्यात आलं होतं. त्याचा परिणाम म्हणून आता मच्छीमार व्यवसाय तेजीत आलाय. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा NewsUncut.
आनंदाचा कंदील, फराळाची चव आणि उत्साहाचे क्षण घेऊन आलेली ही दिवाळी आपलं आयुष्य सदैव प्रकाशमय आणि आनंददायी असो. काटकळंबा परिसरातील सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवाजी संभाजी पाटील बसवदे.